श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी या 5 चुका अजिबात करू नयेत. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा होय. या दिवशी सर्व सुवासिनी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत उपवास करतात. तर यावर्षी 21 जून रोजी शुक्रवारी आली आहे वटपौर्णिमा. प्रत्येक स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वटवृक्षाची पूजा करतात. प्रत्येक स्त्री सावित्रीप्रमाणे आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे, पतीच्या आयुष्यात सुखसमृद्धी यावी यासाठी ह्या उपवास करत असतात. प्रत्येक स्त्री सावित्रीप्रमाणे आपल्या पतीच्या अखंडतेसाठी हे व्रत करून 300 ते 350 वर्ष आयुष्य असलेल्या वडाची पूजा या दिवशी करतात. तर या दिवशी स्त्रियांनी या महत्त्वाच्या चुका अजिबात करू नयेत, तरच व्रताचे संपूर्ण फळ किंवा फायदे आपल्याला मिळू शकतात. नाही तर व्रत हे व्यर्थ जाईल. वडाच्या झाडाला साक्षात ब्रह्मा, विष्णू व महेश असतात. त्यामुळे वटसावित्रीच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्याने या तिन्ही देवांचा आशीर्वाद मिळतो व पतीला दीर्घ आयुष्य मिळते किंवा वरदान मिळते असे मानले जाते. वटपौर्णिमे दिवशी कोणत्या चुका करू नयेत त्या पुढीलप्रमाणे आहेत. 1. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कधीही स्त्रियांनी वडाच्या झाडाची पूजा करणे शक्य नसेल मगच अशावेळी स्त्रियांनी वडाची फांदी तोडून किंवा छोटेसे रोपटे आणल्यास त्याची पूजा करता येते, परंतु त्यामुळे अनर्थ होतो. रोपट्याची किंवा फांदीची पूजा व्यर्थ आहे. पूजा ही मोठ्या वटवृक्षाची करावी. वटवृक्षाच्या पूजेला जे सौभाग्याचे वाण आपण घेऊन जातो ते इतरांच्या वापरात येईल असे नसावे. त्यात बांगड्या, हळदी कुंकू फेकले जाईल अशा वस्तू नेऊ नयेत. 3. वटवृक्षाच्या पूजेसाठी सुवासिनीने हिरव्या बांगड्या व हिरवी साडी नेसावी. रंग सौभाग्याचे प्रतीक आहे. वटपौर्णिमेसाठी काळे किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. त्याचबरोबर निळा रंगही परिधान करू नये. या दिवशी म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी मोठ्यांचा अपमान व भांडणे करू नका. पतीच्या औक्षण किंवा ओवाळून पूजा करावी व नमस्कार करावा व इतर वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद वटपौर्णिमेच्या दिवशी घ्यावा. गर्भवती स्त्रीने वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास करावा, परंतु वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालू नयेत. 6. आपण पूजेसाठी नेलेली फळे व इतर धान्ये वडाच्या झाडाखाली अर्पण न करता ब्राह्मणाला किंवा सुवासिनीला द्यावीत. वटपौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये किंवा घरातील कोणत्याही लोकांना मद्यपान किंवा मांसाहार करू नये. या प्रकारे आपण वटपौर्णिमे दिवशी कोणत्याही चुका न करता वटपौर्णिमा साजरी करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.